नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण अगदी आगळी वेगळी रेसिपी पाहणार आहोत. येथे मी मुगाच्या शेंगा, ज्या की फक्त श्रावण महिन्यामध्ये अवेलेबल असतात, शेतातून फ्रेश अशा शेंगा आणलेल्या आहेत आणि त्या सोलून देखील घेतलेल्या आहेत. एक सपाट प्लेट म्हणजेच अंदाजे अडीचशे ग्रॅम इतके हे दाणे आहेत. हे सर्व छोट्या मिक्सी जारमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये ॲड करायचं आहे एक इंच अद्रक, दहा बारा लसूण पाकळ्या, सहा सात हिरव्या मिरच्या, अर्धा टेबलस्पून जिरं आणि भरपूर अशी कोथिंबीर. हे सर्व रवाळ अशा टेक्स्चरवर वाटून घेऊया. आणि येथे पाहू शकता दरदरीत असं मिश्रण येथे तयार आहे. तयार मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. या स्टेजला ॲड करायचे आहे पाऊण टीस्पून हळद, पाऊण टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ. त्यानंतर येथे दोन मीडियम साईज कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि अशा प्रकारे येथे सर्व इंग्रेडियंट्स ॲड करून झालेले आहेत. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्टेजला आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे अगदी चिमूटभर बेकिंग सोडा. ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपलं बॅटर रेडी आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता, सेम अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. मीनवाईल तेल देखील तापत ठेवलेलं आहे आणि चला तर मग आता यामध्ये तयार जे बॅटर आहे त्याची भजी करून घेऊया. येथे तुम्ही डायरेक्ट हाताने देखील भजी घालू शकता किंवा अशा प्रकारे चमचाचा वापर केला तर भजी घालणं अतिशय सोपे जाते.
ज्याप्रमाणे आपण कांदा भजी, बटाटा भजी वगैरे तळतो त्याचप्रमाणे हे सर्व तळून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली पहिली बॅच येथे फ्राय करून झालेली आहे. काढून घेऊया. अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती हे सर्व तळून घ्यायचे आहेत. ही जी मुगाची भजी आहे ती बनवायला जितकी सोपी आहे तितकीच ती पौष्टिक देखील आहेत. मंचुरियनपेक्षा देखील उत्तम अशी चव या भज्यांना येते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्याचबरोबर कशी झाली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा प्रकारे हेल्दी अशा भज्यांची रेसिपी मी अजूनही कोणत्याही चॅनलवर पाहिलेली नाही, त्यामुळे अशाच नवनवीन आणि हेल्दी अशा रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि येथे पाहू शकता दाखवल्याप्रमाणे सर्व भजी तळून झालेली आहेत. क्रंची आणि कुरकुरीत अशी ही तळली गेलेली आहेत. चला तर मग सर्व करूया. चवीला देखील उत्तम झालेली आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.